माझा चेहरा नको दाखवू.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आम्ही चाललेलो आहे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथे, अशा शिवनेरी किल्ल्यावरती. हे पहा, आम्ही सर्वजण फॅमिली चाललेलो आहे.
हाय.
हे पहा, आजूबाजूचं असं गावचं खूप छान असं दृश्य आहे. खूप खूप छान असे झाडे झुडपे चाललेले आहे. निमगाव मार्गे भरपूर अशी गाड्यांची गर्दी आहे. हे पहा, भरपूर गर्दी आहे गाड्यांची.
ये नाही, ये नाही. हा योगी बाबा फिनिश आहे. बाबा मोरया मोरया मोरया.
किती छान असं दृश्य आहे. मस्त अशी हिरवळ आहे रस्त्याच्या आजूबाजूला.
डोंगर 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 डोंगर.
फायनली आम्ही आलेलो आहे शिवनेरीला. आता एकच किलोमीटर राहिलेलं आहे अंतर.
हे बघा ना,
खूप छान असा
डोंगर आहे.
छान असं दृश्य आहे.
अदृश्य अदृश्य.
तर आता आम्ही पोहोचणार आहे शिवनेरी किल्ल्यावरती.
मोबाईल मोबाईल गोळीचा सांगू दे.
पहा, भरपूर अशी गर्दी आहे आज पण.
हे बघ मामासारखी गाडी.
भरपूर अशा फोर व्हीलर रस्त्याच्या कडेला पार्किंग साठी लावलेल्या आहेत लोकांनी.
माणूस काय हात करतोय? किती गाडी वरतून रिक्षा येत आहेत. मला वाटलं की इथपर्यंत
तिकीट फाडून आता चाललेलो आहे वरती असं गाडीत बसून.
तिकीट काढून
आज खूप अशी गर्दी आहे. पहा,
गड किल्ले
फायनली आम्ही आता आलेलो आहे शिवनेरी किल्ल्यावरती. हे पहा, पाय पाय चाललेलो आहे बाजूलाच. आज भरपूर गर्दी आहे, त्यामुळे पाठीमागच पार्किंगला रिक्षा लावली आहे आणि इथून आता स्टार्ट झालेला आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी. पहा, स्टार्टिंगला दुकानं लागलेली आहेत खाली तळाला. खूप छान असं शिवाजी महाराजांच्या मूर्ती तीन आहेत. हे पहा,
मावशी
किती छान असा नजारा आहे. इथं खाली खोल अशी दरी खाली.
आणि सारखं बघ काय रे खाली
पहा,
नाही पहिल्यांदा.
हे पहा, आता चाललोय आम्ही वरती किल्ल्यावरती जायचंय. अजून पायऱ्या स्टार्ट नाही झालेले,
मम्मी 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 गंध लाव ना गंध.
स्टार्ट झालेले आहे. आता आम्ही लागलोय किल्ला चढण्यासाठी.
पकड ना माझा हात, असं कर ना.
भरपूर अशा पायऱ्या आहेत किल्ल्याला. हे पहा, येस चालू झालेली आहे आता. आलो. हे पहा मुख्य द्वार. आणि आता आम्ही इथून
वाव.
इथून हे पहा, इथून मुख्य द्वार आहे.
हा चला आता चला.
मावळे कोणी दुश्मन आले काय ते पाहत होते. पहा, खोल अशी खोल अशी दरी आहे.
तुझं असं फ्रंट नाही हे ना होत, बॅक नाही होत.
हे पहा, खूप छान अशी आमराई आहे.
त्या पायऱ्यांमध्ये हे त्यांचं त्या पायऱ्या थोडस थोडस आहे का?
हे पहा, किती खोल अशी दरी आहे. खूप अशी छान अशी आमराई, हिरवीगार झाडे आहेत, झुडपे आहेत. आम्ही आता चालतोय वरती, असं वर वर किल्ला चढत चाललेलो आहे.
पांढरा चाफा काय माहित नाही का आपल्याला?
हे पहा, इथून तोप गोळ्या सोडायचे मावळे. कुणी दुश्मन असेल तर इथून या होलांमधून तोप गोळे सोडत होते. तर इथून सर्व काही दिसत होतं त्यांना. हे आता दुसरं द्वार लागलेलं आहे. या द्वारातून आम्हाला आतमध्ये जायचंय. मग इथून किती छान असे शेतीन तीन दिसते, झाडे झुडपे.
हे पहा आता हे तीन नंबरचं दरवाजा. खरं
ती सत्ता नाही ठेवत ग बाई, सारखी भांबळ. कुठं आहे? इथे आहे खाली. लगेच वरती गेला शायनिंग मारायला.
दीदी घेऊन चालली बाळाला, आमच्या छोट्या पिल्लाला. ती हे पहा आता हे चार नंबरचं द्वार लागले आम्हाला.
हे आपले सगळे गेले पुढं.
सर्वजण जमलेले आहेत, आता बसलेत शांततेत.
दे ना बघते. मम्मी सर.
हे पहा निवडुंगाची झाडं, काटेरी. हे पहा काट्याची निवडुंगाची झाडे. पहा पाण्याची जागा आहे, पाणी साठतं पावसाचं त्याच्यात. पर्यटकांनी धोका नको म्हणून हे लावलेलं आहे संरक्षणासाठी. लहान मुलं असतात ना पर्यटकांची, त्यामुळं पाण्याच्या ठिकाणी असं लावलेलं आहे लोखंडाचं. हे पहा किती मोठं जात आहे. खाली त्याचा खाली पायऱ्यांना त्याचा एक भाग होता आणि आता हा दुसरा भाग आहे फिरवायचा वरचा. किती मोठं असं जात आहे. आता विसावासाठी इथे आम्ही बसलोय थोड्या वेळ, खूप दम लागलेला आहे. पाच दरवाजे दरवाजांनी चढून आलेलो आहे आम्ही आता पाच दरवाजे. आता विसाव्याला बसलेलो आहे. खूप छान असा नजारा आहे. आम्ही थोड्या वेळ विसावासाठी बसलो होतो इथे. आता पुन्हा चालायला लागलोय. पाच द्वार पार करून आम्ही आता वरती चाललेलो आहे. हे पहा माझं पिल्लू पण थकलेलं आहे आता. हे पहा बरेचसे पर्यटक इथं जेवणासाठी बसलेले आहेत, आराम करत आहेत. इथे पिण्यासाठी पाण्याची सोय पण केलेली आहे.
शिडी जायचे ते मोठ्या ते इकडनं शिडी जायचे.
कोण आता थोडक्यातच आम्ही आता आलेलो आहे. आता वरती का जाणार आहे किल्ल्यावरती थोड्या वेळातच. हे पहा इथं किती छान असं दरवाजा आहे, असं छान.
अरे चल पकडा पकडी घेऊ, चल पकडा पकडी घेऊ.
खूप छान असा नजारा आहे. पहा कशाच्या तरी गोणी भरून ठेवलेले आहेत.
काय मम्मी आहे?
अंबरखाना स्टोअर करायची जागा आहे इथे. पहा अंबरखान्याचे असे छोटे छोटे दरवाजे आहेत, खिडक्या, दरवाजे.
दरवाजा आहे लेण्याद्री नाही.
ह्याच्यात ठेव साठपा ठेवला जातो. साठी स्वच्छतागृह बांधलेलं आहे.
ते पण तिथं फुल आहे.
हे पहा छत्रपती शिवाजी महाराजांचं दळायची मशीन.
पप्पा हे माणसांनी बनवलं आतमधलं.
पहा एवढं मोठ्याले जात होतं त्यांचं, ह्याच्यात साचत होतं धान्याचं दळण
हा गुळ आहे, हा गुळ आहे. गुळ.
पीठ. हे पहा
हे ह्याच्यात ऑक्टोपस.
फळ, बेलफळ, उडदाची डाळ, मेथी, डिंक, गूळ, पांढरा कथा ह्या अशा पदार्थ पदार्थाचे धान्य दळत होते ते.
हे बघा ह्याच्यात पाणी आहे.
आणि इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे. वेगळ्या पक्ष्यांची अशा पाट्या लावलेल्या आहेत.
ये गोबर नाही का?
नाही नाही
मग काय?
आता कधीच पायऱ्या संपून आता आम्ही अशा मोकळ्या रस्त्याने चाललेलो आहे.
मग सांग ना का?
अजून अर्धा किलोमीटर चालायचं आहे आम्हाला.
मला वाटतं सारखं नाही नोकरीचं सारखं काय.
हे पहा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी रानात या किल्ल्याच्या आजूबाजूच्या गार्डनमध्ये. पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी जन्मस्थानी.
हम्म इथं पाण्यात चल. हे पहा, ही कमानी कमानी मशिदी. इथे मशिदीसाठी प्रार्थनेसाठी लोक इथे. हे पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या कोरलेल्या दगडांमध्ये वेगवेगळ्या आकारच्या लेण्या आहेत तिथे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, इथे जन्म झालाय त्यांचा. इथून मुख्य द्वारे जायला आतमध्ये. हे पहा, इथून आम्हाला आतमध्ये जायचंय दर्शन घेण्यासाठी त्यांच्या. ए बाबा बाजूला हे पहा, इथून पाहण्यासाठी खूप छान असं आहे, खिडक्या बनवलेल्या आहेत राजा महाराजांनी. कसा किल्ला घडवलेला आहे.
बोलणार होती की
आम्ही मस्त झाडाखाली जेवायला बसलेलो आहे. हे पहा,
आमचं जीवन झालंय.
कोण मी भेळ लाडू.
पाण्याची टाकी आहे.
या व्ह्यू पॉइंटने छत्रपती शिवाजी महाराज दिसतात
त्याला पायी काढ.
नुसतं मूर्खावानी पळत राहतात माणसांसोबत चालायला तुम्हाला.
आणि या व्ह्यू पॉइंटने जिजाऊ माता दिसतात.